शाळेत येते धमाल नुसती, रोज रोज कळतंय नव नव.
वाचन लिहीन विचार करन वाटतंय अगदी हवं हवं.
याहून जास्त कुठं शिकायचं त्या शाळेचं नाव मला सांग.
सर्वांना धुलिवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा.
सर्वांना नमस्कार. आणि आजच्या आमच्या इयत्ता चौथीच्या धूलिवंदन 2025 विशेष उपक्रमामध्ये आपणा सर्वांचे आमच्या वर्गातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. होळी सण म्हटला की आपल्याला सर्वात अगोदर आठवण येते ते म्हणजे रंग. होळी हा रंगांचा सण आहे आणि म्हणूनच आज माझा इयत्ता चौथीचा वर्ग रंगांवर आधारित एक उपक्रम सादर करीत आहे. होळी जसजशी जवळ यायला लागते तसतसे सगळ्या मुलांना मोठ्यांना वेध लागतात ते रंगांचे. आणि बाजारामध्ये जर आपण आज पाहिलं तर विविध प्रकारचे रंग मिळतात की ज्यामध्ये केमिकल्स वगैरे मिसळलेले असतात आणि त्यामुळे आपल्या आरोग्यावर, आपल्या त्वचेवर त्याचा वेगवेगळा परिणाम होत असतो. आणि म्हणूनच आज माझा इयत्ता चौथीचा वर्ग एक नाविन्यपूर्ण उपक्रम या धुलिवंदनाच्या अनुषंगाने राबवणार आहे.
आज आम्ही स्वतः रंग बनवणार आहोत. नमस्कार, आमच्या गट पिवळा रंग बनवणार आहे. साहित्य: पाणी, हळद, काचेचा गिलास, चमचा. हळद औषधी आहे. आम्ही हळदची रंग बनवणार आहोत. हळदीचा वाईट परिणाम होत नाही. चला तर मग बनवूया रंग. अगोदर आम्ही हळद ग्लासात टाकतोय. आता आम्ही त्यामध्ये पाणी मिक्स करतोय. आता आम्ही ढवळतोय. अशा प्रकारे हळदीचे पिवळे पाणी तयार झाले आहे. अशा प्रकारे आम्ही हळदीचा पिवळा रंग तयार केला आपल्याला कोणताही त्रास होणार नाही.
नमस्कार, आमचा गट झेंडूच्या फुलांपासून रंग बनवणार आहोत. फुलांपासून रंग बनवल्यामुळे आपल्याला कोणताही त्रास होत नाही.
काचेचा ग्लास,
झेंडूची फुलं,
पाणी.
सर्वप्रथम आम्ही फुलांच्या पाकळ्या वेगळ्या करून घेणार आहोत.
आमचा गट पालक पासून हिरवा रंग बनवणार आहे. लागणारे साहित्य: पालक, पाणी. सर्वप्रथम आम्ही पालकची देठा आणि पाने वेगळी केले आहेत. रस काढून झाल्यावर आम्ही भाकरीच्या पिठाचाही वापर करणार आहोत.
नमस्कार, आमचा गट बीट पासून
रंग तयार करणार.
साहित्य: पाणी,
बीट, किसायला किसणी,
भाकरीचं पीठ. सर्वप्रथम आम्ही आता पीठ किसून घेणार आहोत.
प्रकारे आम्ही पालकचा हिरवा रंग बनवला आहे. याचा आपल्या आरोग्यावर कोणताही वाईट परिणाम होत नाही. आपण अशा प्रकारे हे हिरवा रंग रंगपंचमीला वापरूही शकतो किंवा आपण ह्या पाणी पिठामध्ये मिक्स करून सुका रंगही बनवू शकतो.
अशा प्रकारे आम्ही झेंडूच्या पाकळ्यांपासून हा रंग बनवला आहे. याच्यामुळे आपल्या आरोग्यावर कोणताही वाईट परिणाम होत नाही.
अशा प्रकारे आम्ही पिठापासून हा रंग तयार केला आहे. हा रस पिठामध्ये मिसळून सुका रंग बनवू शकतो. आता आम्ही हे उन्हात सुकवणार आहोत. मग त्याचे आम्ही पावडर करणार आहोत. आणि याला उन्हात सुकवणार आहोत
आणि त्याची पावडर बनवणार आहोत. झाला रंग तयार. अशा प्रकारे आम्ही बीट वाळल्यावर त्याची पावडर तयार केली. अशा प्रकारे हा एक छान रंग तयार झाला. याच्यामुळे आपल्या आरोग्याला कोणताही धोका होत नाही.
प्रकारे आम्ही पालकपासून हा रंग तयार केला.
अशा प्रकारे आज माझ्या इयत्ता चौथीच्या वर्गाने आपल्या घरामध्ये ज्या वस्तू असतात, म्हणजे पालक असेल, हळद असेल, बीट असेल, पाणी असेल, तर अशा साहित्याचा वापर करून अगदी आपण म्हणूया की केमिकल फ्री असे त्यांनी रंग बनवले की ज्यांचा आपल्या आरोग्यावर कोणताही वाईट परिणाम होणार नाही आणि हे कलर त्यांना होळी खेळण्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरतील. आणि ज्याप्रमाणे आम्ही आमच्या वर्गामध्ये हे रंग तयार केले, तशी ही मुलं नक्कीच त्यांच्या घरी असे कलर बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करतील.
भेटू पुढील उपक्रमात. तोपर्यंत धन्यवाद.